नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडते YouTube channel train lovers I M वरती. कोकणात गणपती साजरा करण्यासाठी जाणाऱ्यांसाठी खास आनंदाची बातमी आहे. रेल्वेनं सोडले आहे एक खास पूर्ण A C train, train number zero चौदा पंचेचाळीस Pune Ratnagiri Ganpati special train. चला तर मग पाहूया या गाडीची सगळी माहिती, गाडीची वेळापत्रक, थांबे, डब्यांची रचना, बुकिंग माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर झिरो चौदा पंचेचाळीस Pune Ratnagiri A C special fare Ganpati special ही गाडी गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी खास पुण्यावरून सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, ही गाडी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. तर याचं शेवटचं आगमन रत्नागिरी स्टेशनवरती नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ही गाडी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक मंगळवारी पुणे जंक्शनवरून रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटणार आहे. तर रत्नागिरीला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचणार आहे. पुणे जंक्शन ते रत्नागिरी हे चारशे एक्कावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंचवीस मिनिटांमध्ये सोळा हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी एकोणचाळीस किलोमीटर आहे. मित्रांनो, आता या गाडीच्या कोचेस बद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला एल एच बी रेक जोडण्यात येणार आहेत. एकूण वीस कोचची ही गाडी असणार आहे, ज्यामध्ये सेकंड एसीचे तीन कोचेस, थर्ड एसीचे पंधरा कोचेस, जनरेटर कार एक आणि एस एल आर कोच एक असे मिळून एकूण वीस कोचची ही गाडी असणार आहे. मित्रांनो, पुणे जंक्शन ते रत्नागिरी दरम्यान या गाडीचे तिकीट दर थर्ड एसीसाठी अकराशे पंचेचाळीस रुपये तर सेकंड एसीसाठी सोळाशे रुपये तिकीट दर असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण या गाडीचे पुणे जंक्शन ते रत्नागिरी दरम्यान रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून पुणे जंक्शनवरून रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटणार आहे. तर चिंचवडला ही गाडी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पोहोचणार आहे. चिंचवड रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट असणार आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी चिंचवडवरून आपला पुढचा प्रवास सुरू करेल. रात्री बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही गाडी तळेगावला पोहोचणार आहे. तळेगाव रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री एक वाजता ही गाडी तळेगाववरून पुढच्या प्रवासाला निघेल. पुढे रात्री एक वाजून वीस मिनिटांनी गाडी लोणावळ्याला पोहोचेल. या ठिकाणी सुद्धा या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून बावीस मिनिटांनी गाडी लोणावळ्यावरून पुढे खंडाळ्यासाठी निघेल.
खंडाळा रेल्वे स्टेशनवरती ही गाडी एक वाजून सत्तावीस मिनिटांनी पोहोचेल. या ठिकाणी सुद्धा या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी गाडी खंडाळा रेल्वे स्टेशनवरून पुढे कल्याण जंक्शनसाठी रवाना होईल. मध्यरात्री तीन वाजून दहा मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनला पोहोचेल. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटाचा हॉल्ट आहे. मध्यरात्री तीन वाजून तेरा मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून पुढे पनवेल जंक्शनसाठी निघते. पहाटे चार वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी पनवेल जंक्शनला पोहोचते. पनवेल जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून तीस मिनिटांनी गाडी पनवेल जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघेल. सकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी गाडी पेणला पोहोचेल. पेण रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून दहा मिनिटांनी गाडी पेणवरून पुढे रोह्यासाठी निघेल. सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी गाडी रोहाला पोहोचेल. रोहा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी रोहावरून पुढे माणगावसाठी निघेल. सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी गाडी माणगाव रेल्वे स्टेशनला पोहोचेल. माणगाव रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सहा वाजून बारा मिनिटांनी गाडी माणगाववरून पुढे वीरसाठी रवाना होईल. सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी गाडी वीरमध्ये पोहोचेल. वीर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी गाडी वीरवरून पुढे करंजाडीसाठी निघेल. सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गाडी करंजाडीला पोहोचेल. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी करंजाडीवरून पुढे खेडसाठी रवाना होईल. सकाळी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी गाडी खेडला पोहोचेल. खेड रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी गाडी खेडवरून पुढे चिपळूणसाठी निघेल. सकाळी आठ वाजता ही गाडी चिपळूणला पोहोचेल. चिपळूण रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी गाडी चिपळूणवरून पुढे सावर्ड्यासाठी रवाना होईल. सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी गाडी सावर्ड्याला पोहोचेल. सावर्डा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांनी गाडी सावर्डावरून पुढे आरावली रोडसाठी निघेल. सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी गाडी आरावली रोडला पोहोचेल. आरावली रोडवरती या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी गाडी आरावली रोडवरून पुढे संगमेश्वर रोडसाठी रवाना होईल. सकाळी नऊ वाजता ही गाडी संगमेश्वर रोडला पोहोचेल. संगमेश्वर रोडवरती सुद्धा या गाडीला दोन मिनिटाचा हॉल्ट आहे. दोन मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांनी ही गाडी संगमेश्वर रोडवरून पुढे रत्नागिरीसाठी रवाना होईल. शेवटी चारशे एक्कावन्न किलोमीटरचा प्रवास करत सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोहोचेल.
मित्रांनो, तुम्ही तुमचं तिकीट बुकिंग हे I R C T सीच्या वेबसाईटवरून किंवा ॲपवरून करू शकता. ही एक ए सी गाडी असल्यामुळे या गाडीची सीट लवकर बुकिंग होण्याची शक्यता आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपली सीट बुक करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर झिरो चौदा पंचेचाळीस Pune Ratnagiri A C special fare Ganpati special या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला दिलेली ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, TrainLoversIM चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांनो, तुम्ही कुठून गणपतीसाठी जात आहात ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.